सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
ना कल्पना आहे की गेल्या 6 दिवसापासून माडग्याळ गावामध्ये माडग्याळ हा स्वतंत्र तालुका व्हावा म्हणून माडग्याळ ग्रामस्थांनी चक्री उपोषणाचं आंदोलन उभं केलं आहे. या आंदोलनाच्या मागची भूमिका अशी आहे की माडग्याळ स्वतंत्र स्वतंत्र तालुका झाला तर ह्या 50-60 गावाचा नक्की विकास होऊ शकतो. भौगोलिकदृष्ट्या आपला हा जत तालुका खूप मोठ्या क्षेत्रफळाचा आहे. त्यामुळं शेवटच्या घटकापर्यंत प्रशासनाला आणि शासनाला पोचणं अशक्य असल्यानं या तालुक्याचं विभाजन व्हावं म्हणून माडग्याळ ग्रामस्थांनी जे उपोषण सुरू केलं आहे, त्या उपोषणाला जर खरोखर यश आलं तर सर्वात जास्त फायदा हा व्हसपेठला होणार आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे, आपण ग्रामस्थ म्हणून आपण त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण जात आहोत. सर्व ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी इथून निघायचं आहे. अंबाबाई देवळाजवळ जाऊन तिथून आपण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जायचं.